कोपरगाव तालुक्यातील डाऊच फाटा बसस्थानका परिसरात एका ट्रकने एका दुचाकीस पाठीमागून जोराची धडक दिल्याने भीषण अपघात झाला असून यात दुचाकीवरील पत्नी जागीच मयत झाली आहे, तर पती गंभीररित्या जखमी झाला आहे. सदर जखमीस संगमनेर येथील खाजगी रुग्णालयात पुढील उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. परिगाबाई गंगाधर पवार असे मयत महिलेचे नाव आहे, तर गंगाधर लक्ष्मण पवार असे जखमी व्यक्तीचे नाव आहे. दोघेही कोपरगाव तालुक्यातील घारी येथील रहिवासी आहे. सदर घटनेने तालुक्यात एकच हळहळ व्यक्त होत आहे. सदरचे सविस्तर वृत्त असे की कोपरगाव तालुक्यातील डाऊच बसस्थानक शिवारात आज गुरुवार दिनांक तीस मे दोन हजार चोवीस रोजी दुपारी दोन वाजेच्या सुमारास गंगाधर लक्ष्मण पवार आणि परिगाबाई गंगाधर पवार हे दोघे पती पत्नी दुचाकीवरून पुणतांबा फाट्याकडून घारी गावाकडे जात असताना डाऊच फाटा येथे गॅस वाहतूक करणारा ट्रक एम एच वीस ई एल शून्य शून्य एक शून्य याने सदर दुचाकीस पाठीमागून जोराची धडक दिली असता यात परिगाबाई गंगाधर पवार या मयत झाल्या आहे, तर गंगाधर लक्ष्मण पवार हे जखमी झाले आहेत. या अपघात प्रकरणी अनिल संपत पवार, राहणार घारी, तालुका कोपरगाव यांच्या फिर्यादीवरून शहर पोलिसांनी ट्रक चालक संतोष रघुनाथ कोहिले, राहणार जरूळ, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर यांच्या विरोधात भादवी कलम तीनशे चार अ, दोनशे एकोणऐंशी, तीनशे सदोतीस, तीनशे अडोतीस, चारशे सत्तावीस, मोटार वाहन कायदा कलम एकशे चौऱ्याऐंशी प्रमाणे गुन्हा दाखल केला असून आरोपी चालकास पोलिसांनी अटक केली आहे. सदर अपघाताचा पुढील तपास पोलीस निरीक्षक प्रदीप देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक रोहिदास ठोंबरे हे करीत आहेत.